रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर इथं आपल्याला शेत आहे बघा, याच्यात आहे मोठी मोठी मक्का. हे घराजवळचं शेत आहे. आज आपण मक्कापासून आज बनवूया चटणी. मक्काच्या कणसापासून चटणी बनवायची आपल्याला. तर कणसं घेऊन जाऊया 2-3 कणसं खूप आपल्याला पिकलेले पाहिजे नाही, तर असं कणीस पाहिजे आपल्याला. बघा इथे मी थोडंसं वेळेने फाडून घेतलं. तर असं निबर कणीस पाहिजे, एवढं निबर पण नाही ते, त्याच्यातून असं दूध निघतं. तर असे आपल्याला कणसं 2-3 कणसं घ्यायचे आहेत. हे पण आपलं शेत आहे गिन्नी गवताचं. हे मोठा लिंब पण आपलाच आहे. इथे एक झाड आहे बघा, किती छान असं मस्तपैकी त्याला फळ लागलेलं आहे बघा, किती मोठी मोठी पपई आहे. आपण आता 4 ते 5 कणसं घेतलेले आहेत. आता हे कणसं आपण घरी घेऊन जाऊया. घरी पण काही मक्का आलेली बघा. आता आपण थोडीशी कणसं उकडायला पण घेऊया. इथे आपण कणसं छान असे सोलून घेतलेले, कट करून आणलेले. तर आता आपल्याला याच्यावाले दाणे काढून घ्यायचे. तर दाणे काढताना थोडेसे चाकून काढून घ्यायचे, त्याचेवाले केस वगैरे असते बारीक बारीक, ते काढून टाकायचे. एका प्लेटीमध्ये आपल्याला याच्यावाले दाणे काढून घ्यायचे. दाणे काढताना हे अशा प्रकारे सगळे दाणे आपल्याला असेच काढून घ्यायचे. इथे आपण कणसाचे दाणे सोलून घेतलेले आहेत, कांदा कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर कट करून घेतलेले आहे, थोडंसं आल्याचं किस करून घेतलेले, हिरवी मिरची आणि लाल मिरची, 2 हिरवी मिरची 1 लाल मिरची कट करून घेतलेली आहे. कांदा छान असा भाजायला घालून घेऊया, कांदा परतत घालून घेऊया. इथे आपण तेल गरम करायला ठेवलं, 2 चमचे तेल घेतलेले आहे. त्याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचे, 1 चमचे जिरे आणि 1 चमचे मोहरी, दोन्ही पण एकत्र घालून घेतले. हिरवी मिरची घालून घ्यायची. जिरे आणि मिरची छान तडतडली, कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान लाल होऊन देऊया. इथं कांदा छान असं परतून झालेला आहे आपल्याला. त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आल्याचं बनवलं किस बनवून घेतला, ठेचा नाही बनवला आल्याचा, तो छान असं इथे घालून घेतला. छान परतून घ्यायचा तो पण. आता इथे मी मसाले घेतले काढून बघा. इथे मी घरी बनवलेला गरम मसाला आहे, लाल तुकडा मिरची आहे, हळद आहे, लाल मिरची पावडर आहे आणि इथं आहे मीठ मसाला आणि हिंग आहे, सर्व घालून घ्यायचे.
आता थोडी कोथिंबीर घालून घ्यायची, थोडीशी नंतर घालून घेऊया. आता हे मका बघा किती छान असं परतून झाल्यावरती दिसते छान. अजून आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. इथं 5 मिनिटं झालेले, झाकण काढून बघूया. तर बघा किती छान असं पूर्णपणे पाणी आटून गेलं त्याच्यातलं, भाजीतलं छान असं पाणी आटून गेलेलं आहे. बघा किती छान असं मस्तपैकी कणसाचे दाणे छान असे मस्तपैकी शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया, शेगडी बंद करूया. याच्यावरती आता आपल्याला घालून घ्यायची कोथिंबीर. आणि तुम्हाला जर ही रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. आणि ही भाजी नक्की करून बघा. तुम्ही तशी कणसं खातात तर तसंच ही भाजीसुद्धा खूप छान लागते खायला आणि पौष्टिक पण आहे. थंडीच्या दिवसामध्ये खूप पौष्टिक असते ही भाजी खायला. तर नक्की करून बघा आणि नक्की मला कमेंटमध्ये कळवा का तुमची भाजी कशी झाली मक्काच्या कणसाची.